ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळच्या ग्रामसभेत जलजीवन विषयावर खडाजंगी, अनेक विषयांना मंजुरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीची तहकूब गावसभा सोमवारी सकाळी अनेक विषयांवर खडाजंगी चर्चा होत पार पडली.
सोमवारी सकाळी सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांनी सभेपुढे सर्व विषयांचं वाचन केलं. यावेळी गायरांमधील ओपन स्पेस ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे, अतिक्रमण काढणे व गायरांमधील चारही बाजूचे रस्ते रिकामे करणे, स्मार्ट मीटरला विरोध करून जुने मीटर्स बसवणे, बस स्टँडवरील अतिक्रमण काढणे, दिव्यांग बांधवांना 50% घरफाळा करात सूट देणे यासह अनेक विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. यानंतर जलजीवन योजनेच्या रखडलेल्या कामाच्या विषयावरून यासिन मुजावर, यशवंत वाणी, सूर्यकांत जाधव, सुशांत शिंदे, किसन शिंदे यांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. सदर जलजीवन योजनेच्या कामामध्ये अनेक त्रुटी निर्माण झाल्या असताना देखील राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून सत्ताधारी सदरची योजना मनमानी पद्धतीने करीत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. यावेळी सत्ताधारी व विरोधक यांच्यामध्ये खडाजंगी पाहावयास मिळाली. जलजीवन योजनेसंदर्भात यापूर्वी देखील अनेक ग्रामसभेमध्ये अनेक वादळी चर्चा झालेल्या आहेत. तरी देखील जलजीवन मिशन योजनेच्या कामाकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप उपस्थित ग्रामस्थांनी केला. या अनुषंगाने दिनांक 16 जून रोजी तारदाळ खोतवाडी जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत विशेष गावसभेचं आयोजन करण्यात आलं असून या गावसभेत संबंधित योजनेचे अधिकारी व मक्तेदार यांच्या समवेत योजनेसंदर्भात खुली चर्चा होणार असून याकडे दोन्ही गावच्या ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले. सदरच्या चर्चेत काय निष्पन्न होणार हे मात्र बघणं गरजेचं आहे. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, विनोद कोराणे, सचिन पोवार, लक्ष्मी चौगले, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, सूरज कोळी, नितीन खोचरे, रणजित पोवार, वसंत चौगले, रमेश नर्मदे, जीवन माने, भाऊसो चौगले, सचिन चौगले, गजानन पाटील, विजय चौगले, शिवकुमार विभूते यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
मात्र जिल्हा परिषद पंचायत व अजून सुद्धा तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती पुढे दिसताना आज मात्र तुम्हीच योजनेच्यासाठी ज्या वेळेला ग्रामपंचायत लागली त्यावेळेला पायपा आणून टाकल्या, सांगितलं की पाणी आणलं, हे केलं, ते केलं, सगळं केलं, त्यावेळेला तुम्ही ग्रामपंचायत केलं. आता पुन्हा जिल्हा परिषदच्या वेळेला तुम्हीच ती योजना कडेला न्यायची गरज असताना सुद्धा आज ती व्यवस्थित होईना झाल्यानंतर तुम्हीच जाऊन त्या ठिकाणी या पद्धतीने त्यावेळेला तर तुम्ही सर्वपक्षीय बोलून हा विषय निर्माण झाला. आम्ही काही तुम्हाला पाण्याच्या आजपर्यंत सांगायचं या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत एकदा फक्त येऊन तुमच्या चुकीची गोष्ट आहे ती 65 बेडिंगच्या खाली तेवढा एक बोलून जे गेलं ते परत तुमच्याकडे कधी आम्ही इंटरफेअर केलाय?
चांगल्या पाण्याच्या बाबतीत आम्ही कायम तुमच्या पाठीशी आहे. मग हे असताना मात्र तुम्ही मात्र कायम बघत असताना दृष्टीदोष ठेवून काय हे करू नका. तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हे, वैयक्तिक नाही, मग तुमचे नेते असतील आणि कोण असतील मला त्याबद्दल म्हणायचं नाही, पण या ठिकाणी हे जे चाललंय ना, पाण्याचा विषय हा कायम जिव्हाळ्याचा आहे आणि तो फक्त निवडणूक आल्या की का पुढे येतोय एवढं विचारायला फक्त आलोय. आणि सांगा आता तुम्ही.
जी कामं करतात, समजा विहिरीची कामं आहे किंवा कोण समोर आला
बादलवट साहेब, ह्या 65 रुपये नाही नाही तो हाय तो.
एक विषय का फॉर्म भेटला नाही सांगा मग तुम्ही पैसे दादा
ए भाऊ, मला तेच की, तुम्ही त्याबद्दल
पण जे काम आम्ही करतोय त्याच्या आव्हान मान्य
फक्त माझं विचार काय होतं, जे झालं आणि जे पैसे होते विषय होता, त्या 2.25 कोटीच्या वेळेला त्यांनी सपसेल माघार घेतली होती, त्याला एवढंच सांगितलं.
करू शकले नाही.
एमजी
त्यामुळे अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
दादा, हे
अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा हा जर थांबा भाऊ, का पाणी गावाला मिळालं.
2 मिनिटं, 2 मिनिटं. जुन्या पाईपला आम्ही नवीन पाईपेचं का जोडलो? तुमचं 8व्या दिवशी 9व्या दिवशी पाणी पडत होतो वाडी वस्ती.
हा हा
नाही, आम्ही स्वतःच त्यात इन्व्हॉल्व
ज्या वेळेला
अनेक सांगतो.
जनावरांचं जाऊन थांबलेलो आहे. बाकीचं लग्न बाजूला ठेवून तिथं आम्ही पोलीस स्टेशनच्या चक्रा मारलेले.
मात्र जिल्हा परिषद पंचायत व अजून सुद्धा तुम्हाला आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती पुढे दिसताना आज मात्र तुम्हीच योजनेच्यासाठी ज्या वेळेला ग्रामपंचायत लागली त्यावेळेला पायपा आणून टाकल्या, सांगितलं की पाणी आणलं, हे केलं.
बोला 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 बोला.
हेतू ठेवून हे विषय चालू आहे. काय मागच्या वेळेला झाला 2-2.5 वर्षापूर्वी जिल्हा परिषद समोर होती.
ग्रामपंचायत.
ऐका सर, आता परत 2-3 महिन्याला जिल्हा परिषद आहे. आता परत काय म्हणणार आता?
हो का? नाही, नाही, नाही.
अनेक कामे करून स्वतः देह चंदनाप्रमाणे सजवला आहे.